Preview.
Palghar जिल्हाधिकारी कार्यालयातील सामान्य प्रशासन विभागाचे उपजिल्हाधिकारी संजीव जाधव यांना आदिवासी जमीन प्रकरणात पन्नास हजार रुपयांची लाच घेताना मुंबईच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी अटक केली. पालघर जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा असून या ठिकाणी विविध प्रकल्पाकरिता मोठ्या प्रमाणावर जमीन अधिग्रहण सुरू असून भूसंपादन होत असताना आदिवासींच्या जमीन तसेच सरकारी जमिनी धनाढ्यांच्या घशात घालण्यासाठी कागदपत्रांची रंगरोटी या कार्यालयात केली जात असल्यामुळे पालघर जिल्ह्यावर या अधिकाऱ्यांना मोहमायाचा प्रेम उतू आलेला आहे. त्यामुळेच बदली झालेली असताना देखील त्याच ठिकाणी दीर्घकाळ थांबून राहणे आता चांगलाच महागात पडलेला आहे. वाडा येथील एका आदिवासी खातेधारकाची जमीन नावावर करण्यासाठी आदिवासी असलेले तक्रारदार आपले प्रकरण मंजूर करण्यासाठी गेले होते. नियमानुसार सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून देखील मान्यता देण्यासाठी उपजिल्हाधिकारी जाधवर यांनी तक्रारदाराकडे पन्नास हजारांची लाच मागितली होती. तक्रारदाराला लाच देण्याची इच्छा नसल्याने त्याने मुंबईच्या प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोगाच्या अध्यक्षांशी पत्रकार परिषद पूर्ण केल्यानंतर ते आपल्या कार्यालयात आले. त्यानंतर तक्रारदारांनी त्यांच्या कार्यालयात येऊन संपर्क साधल्यानंतर कार्यालयातच पन्नास हजार रुपयाची लाच स्वीकारताना त्यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने झडप घातली. शैलेश तांबडा, राज्य प्रतिनिधी, पालघर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.